कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गणेशोत्सव काही दिवसांवरती येऊन ठेपलेला असताना रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड बसस्थानकामधील उपहारगृह गेल्या वर्षभरापासून बंद आहे. 2 दिवसाच्या आत खेड बसस्थानकातील उपहारगृह सुरू न झाल्यास उपहारगृहाला लावलेले टाळे तोडून उपहारगृह सुरू करण्यात येईल, असा इशारा खेड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष गौस खतीब यांनी दिलाय. खेड तालुका काँग्रेसच्या वतीनं आज खेड बसस्थानकात भेट देऊन आगार प्रमुख यांच्याशी याबाबत चर्चा केली, तसेच त्यांना निवेदन देखील दिलं. पावसामध्ये खेड बसस्थानकाला गळती लागते, प्रवाशांचे हाल होतात, ही बाब देखील त्यांच्या निदर्शनास आणून दिली. गणेशोत्सवात लाखो चाकरमानी कोकणात येतात. 24 तास रात्री अपरात्री शेकडो चाकरमानी बस स्थानकात असतात. अशावेळी त्यांना चहापाणी, नाश्ता याची नितांत गरज असते. मात्र गेल्या वर्षभरापासून उपहारगृह बंद असल्याने किमान गणेशोत्सवात खेड बसस्थानकातील उपहारगृह सुरू करावी. पुढील 2 दिवसाच्या आत जर हे उपहारगृह सुरू केले नाही तर उग्र आंदोलन करून उपहारगृहात लावलेले टाळे आम्ही तोडू व या ठिकाणी उपहारगृह सुरू करू, असा इशाराच गौस खतीब यांनी दिलाय.
आज खेड तालुका काँग्रेसच्या वतीने आम्ही खेडच्या ST स्टँडवरती आलेलो आहोत. कोकणातला मोठा सण हा गणेश उत्सव असतो आणि ह्या गणेश उत्सवाला चाकरमनी लाखो लोक आपल्या ह्या खेडमध्ये येत असतात आणि ह्या ST स्टँडची परिसरातली परिस्थिती फार वाईट आहे. पूर्ण ST stand गलका आहे, कॅन्टीन बंद आहे. तेव्हा आज आम्ही खेड तालुका काँग्रेसच्या वतीने येऊन आगार प्रमुखांना पत्र दिले, निवेदन दिले की कुठल्याही परिस्थितीमध्ये कॅन्टीन ही चालू झाली पाहिजे आणि येणाऱ्या चाकरमान्यांना जे काही गलकं हे आहे ते त्वरित करून द्या. तसं आम्ही त्या आगार प्रमुखांना सांगितले आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे. जर 24 तासामध्ये कॅन्टीन जर चालू नाही झाली किंवा तिथे स्टॉल नाही लागला तर आम्ही काँग्रेसवाले ते टाळं फोडू असं त्यांना सांगितलंय आणि जे काय होईल त्याला परिणाम त्याला जबाबदार आगार प्रमुख असतील.